माझं नाव जयश्री चुरी आणि नुकताच भाषा दिन साजरा झाला. माझी मराठी माऊली या शीर्षकाची मी कविता सादर करते. माझी मराठी माय, माझी मराठी माय सर्व भाषांची ती आई. माझी मराठी माय सर्व भाषांची ती आई, महाराष्ट्राच्या घरात कशी होईल ती दाई. माझ्या मराठीची गोडी, माझ्या मराठीची गोडी ज्ञानोबांनी वर्णियली. माझ्या मराठीची गोडी ज्ञानोबांनी वर्णियली, जनी तुकोबांनी तिला त्यांच्या अभंगी ओवली. महाराष्ट्राच्या भूमीत मराठी भाषेचे मंदिर, महाराष्ट्राच्या भूमीत मराठी भाषेचे मंदिर, तिथे पाऊल वळता खुले शब्दांचे दार. माझी मराठी माता विणते मायेची वीण, माझी मराठी माता विणते मायेची वीण, तिच्या सान्निध्यात येता संपे अज्ञानाचे भय. माझी मराठी भाषा जशी दुधावरची साय, माझी मराठी भाषा जशी दुधावरची साय, तिच्या सान्निध्यात येता संपे अज्ञानाचे भय. संस्कृत भाषेची बहीण, संस्कृत भाषेची बहीण मराठी भाषा आहे जुळी, इंग्रजीच्या वेडापायी तिला करू नये लुळी. माझी मराठी माऊली उभ्या जगाची सावली, माझी मराठी माऊली उभ्या जगाची सावली, सर्व भाषांची पाऊले तिच्या तळी विसावली, तिच्या तळी विसावली. माझी मराठी तोलाया, माझी मराठी तोलाया नसे भाषाच दुसरी, माझी मराठी तोलाया नसे भाषाच दुसरी, भाषालंकाराचा मुकुट शोभे तिच्या माथ्यावरी. माझी मराठी जननी, माझी मराठी जननी आहे मुळात निराळी, माझी मराठी जननी आहे मुळात निराळी, जात धर्म पंथातून कशी होईल वेगळी. माझ्या मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, माझ्या मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, तिच्या कोड कौतुकात, तिच्या कोड कौतुकात भाषा दिन साजरा झाला, भाषा दिन साजरा झाला.